Welcome to all of you. तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर एम पी एस सीने विचारलेले जे काही प्रिव्हियस इयर क्वेश्चन आहे त्याचं आपण विश्लेषण घेत असतो. तर यामध्ये आज आपण असाच एक प्रश्न घेतलेला आहे. प्रश्न आहे, मानवी शरीरामध्ये पाऱ्याच्या संचयनामुळे रिकाम जागा हा आजार होतो. यामध्ये ऑप्शन दिलेले आहेत इटाई इटाई, त्याच्यानंतर मिथॅनोग्लोबोनिमिया, नंतर मिनामाटा आणि पोलिओ. तर आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मिनामाटा. आता मिनामाटा हा रोग नेमका काय आहे ते आपण समजून घेणार आहोत. मिनामाटा हा जो रोग आहे तो प्रामुख्याने मिथाईल मर्क्युरी आहे त्याच्या विषबाधेमुळे होत असतो. याची जी लक्षणे आहेत ते स्नायूंची हालचाल कमी होणे किंवा हात पायांवर झटके किंवा बोलण्यामध्ये अडचण किंवा मेंदूला हानी असं आपण म्हणू शकतो. प्रामुख्याने हा जपानमध्ये झाला होता आणि समुद्री समुद्रामध्ये काय झालं होतं, मिथाईल मर्क्युरीची विषबाधा झाली होती आणि ते समुद्रातील जे काही मासे वगैरे होते त्यांनी ते खाल्ली होती. त्याच्यानंतर जपानमधील ते लोक आहे त्यांनी ते मासे खाल्ले होते आणि त्यांच्या मार्फत ते त्यांच्या शरीरामध्ये गेला होता, म्हणजे मर्क्युरी त्यांच्या शरीरामध्ये गेली होती आणि तेव्हा त्यांना विषबाधा झाली होती. म्हणून हा जो रोग आहे तो प्रामुख्याने जपान या देशाशी संबंधित आहे आणि त्या खाडीचं नाव जे होतं ते मिनामाटा होतं, म्हणून त्याला मिनामाटा रोग असं म्हटलं जाते. तर अशा प्रकारे लक्षात ठेवा की हा जो रोग आहे प्रामुख्याने मिथाईल मर्क्युरी आहे त्यामुळे होत असतो. त्याच्यानंतर आपण इटाई इटाई या रोगाबद्दल अधिकची माहिती घेऊ. इटाई इटाई हा जो रोग आहे हा कॅडमियम या धातूच्या विषारी प्रभावामुळे होतो. जसं आपण बघतो की दूषित पाण्यातून किंवा धातूपासून एखादा कॅडमियम शरीरामध्ये म्हणजे कॅडमियमचे कण आहेत ते शरीरामध्ये प्रवेश करणे आपण असं म्हणू शकतो. याचे लक्षणे असे आहेत की हाडं कमजोर होतात, कंबरदुखी, हाडं तुटणे अशा प्रकारचे लक्षणे दिसून येतात किंवा पोटातील वेदना वगैरे होतात. याचं प्रमुख ठिकाण हे हा सुद्धा रोग प्रामुख्याने जपान या देशाशी संबंधित आहे. प्रामुख्याने झिंजू नदी आहे त्या परिस परिसरामध्ये हा रोग पसरला होता. आता हा झाला इटाई इटाई. आपण अशा प्रकारे इटाई इटाई बघितला, मिनामाटा बघितला. फक्त एवढं लक्षात ठेवा की इटाई इटाई कॅडमियमच्या विषबाधेमुळे होतो, तर मिनामाटा हा मिथाईल मर्क्युरी आहे त्याच्या विषबाधेमुळे होतो. त्याच्यानंतर पुढचा रोग आपण पाहू. पुढचा रोग यामध्ये सांगितलेला आहे मिथॅनोग्लोबोनेमिया. यामध्ये आपण बघतो हे जेनेटिक डिसऑर्डर आहे. जेनेटिक डिसऑर्डर म्हणजे काही लोकांमध्ये एन्झाईम्स असतात. आता एन्झाईम्स कुठले असतात तर cryptochrome B five reductase enzyme आहे. ती एन्झाईम असते. ही एन्झाईम काय करत असते, आपल्या शरीरामध्ये रक्तामध्ये जे काही हिमोग्लोबिन असते त्यामध्ये जे ऑक्सिजन हिमोग्लोबिन ऑक्सिजन वाहून येण्याचं काम करत असते हे माहिती असेल. तर बघा हिमोग्लोबिन जे असते प्रामुख्याने आरबीसी आहे. आरबीसी म्हणजे रेड ब्लड सेल आहे, त्यामध्ये आपल्याला हिमोग्लोबिन पाहायला मिळते आणि हिमोग्लोबिन प्रामुख्याने ऑक्सिजन वाहून वाहून नेण्याचं काम करत असते आणि त्याद्वारेच आपल्या शरीराला ऑक्सिजनचा पुरवठा होत असतो. मग हे जे ऑक्सिजन आहे ते सुरळीत स्थितीमध्ये वाहून येण्याचं काम कोणतं एन्झाईम करत असते? Crypto chrome B five reductase enzyme कमी करत असते. आणि याचा जर प्रमाण कमी झालं आपल्या शरीरामध्ये तर जे काही ऑक्सिजन वाहून येण्याची जी काही क्षमता आहे ती काय होते? कमी होते. आणि त्यालाच आपण काय म्हणतो? मिथॅमोग्लोबोनेमिया. आणि हा रोग प्रामुख्याने कशामुळे होतो? एन्झाईममध्ये कमतरता आली किंवा एन्झाईममध्ये काही रिॲक्शन झाल्या तर बऱ्याच वेळा काय होते, नाय नायट्रेट्स आहे किंवा नायट्रेट्स असं दूषित पाणी त्याच्याद्वारे जाते. म्हणजे नायट्रेट्स युक्त पाणी जर आपल्या शरीरामध्ये गेलं तर तिथे काही केमिकल रिॲक्शन आपल्या शरीरामध्ये घडून येतात, त्याच्यामुळे जी ऑक्सिजन वाहून येण्याची क्षमता काय होते त्याची कमी होते. म्हणजे तुम्ही असं म्हणू शकता हिमोग्लोबिन आहे त्याचं रूपांतर मिथॅग्लोबिनमध्ये होते आणि त्याच्यामुळेच आपण बघतो की काय होते, हा रोग घडून येतो असं आपण म्हणू शकतो. याचे काही लक्षणे आहेत जसं त्वचा, ओठ, नखां नख आहेत, नख निळसर वगैरे होणे किंवा राखाडी रंगाचे होणे, थकवा जाणवणे किंवा श्वास घेण्यामध्ये त्रास जाणवणे किंवा चक्कर येणे, डोके दुखणे अशा प्रकारचे प्रॉब्लेम दिसून येतात. जास्त प्रमाणात जर श्वास थांबणे किंवा गंभीर मेंदू परिणाम सुद्धा याद्वारे दिसून येऊ शकतात. याच्यासाठी उपचार आणि ट्रीटमेंट काय घेऊ शकतात तर या प्रकारामध्ये मिथिलिन ब्ल्यू इंजेक्शन जे असते ते घेऊ शकता. ऑक्सिजन सपोर्ट आवश्यक आहे आणि याच्यासाठी प्रतिबंध आपण करू शकतो की नायट्रेट्स युक्त जे काही पाणी असेल ते आपण वापरू नये किंवा औषधे योग्य प्रमाणात घ्यायला पाहिजेत. अशा प्रकारे अधिकची माहिती आपण बघितली. त्याच्यानंतर राहिलेला रोग आपला पोलिओ व्हायरस आहे. पोलिओ व्हायरस हा रोग कशामुळे होत असतो? तर पोलिओ व्हायरस या व्हायरसमुळे होतो. प्रामुख्याने हा आर एन ए व्हायरस आहे, डी एन ए नाही. यावर आधारित एम पी एस सीने प्रश्न विचारलेला आहे की आर एन ए व्हायरस आहे किंवा D D N A virus आहे म्हणून. आणि डी एन ए आणि आर एन ए याबद्दल आपण सविस्तर लेक्चर घेतलेलं आहे, ते तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये मिळून जाईल. बाकीचे लिंक आहे, टेलिग्राम चॅनल आहे आपलं, तिथे सुद्धा तुम्हाला त्याच्या पी डी एफ्स वगैरे आहेत ते मिळून जातील. तर टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा. तर यामध्ये आपण पोलिओ व्हायरस बघित होतो. यामध्ये प्रामुख्याने हा जो रोग आहे तो पाच वर्षाखालील मुलांना होतो आणि त्याच्यापासून तेव्हापासूनच अपंगत्व सुरू होते आणि वयाने मोठ्या लोकांमध्ये होत नाही, हलक्या स्वरूपात होतो. प्रामुख्याने जर विचार केला तर पाच वर्षाखालील जे मुले असतात त्यांनाच, म्हणून पोलिओचा डोस आहे तो पाच वर्षाखालील मुलांना देत असतात. नंतर आपण बघतो प्रामुख्याने याचा जो संसर्ग आहे तो कशामुळे, हा व्हायरस कशामुळे एंटर करतो, तर मुखातून किंवा घशातून हा एंटर करत असतो. दूषित पाणी आहे किंवा अन्न आहे किंवा अस्वच्छता आहे म्हणजे स्वच्छतेची कमतरता आहे, अशा वेळेस हा व्हायरस शरीरामध्ये प्रवेश करतो. याची काय लक्षणे असतात? सुरुवातीला हलके लक्षणे दिसतात, जसं ताप, घसा दुखणे, थकवा वगैरे, उलट्या, पोटदुखी. त्याच्यानंतर अचानक काय होते मग स्नायूंना झटका किंवा कमजोरी किंवा हातापायांमध्ये पक्षाघात अशा म्हणजे पॅरालिसिस सारखं लक्षणे दिसून येतात. आणि गंभीर प्रकरणामध्ये श्वसन संधी सुद्धा म्हणजे श्वसन करण्यास सुद्धा मोठ्या प्रमाणावर अडचण येते. अशा प्रकारे याचे व्हायरसचे प्रकार सुद्धा आहेत, polio virus one two three अशा प्रकारे. आणि पोलिओ व्हायरस वन आहे जो सर्वात रोगजनक आहे म्हणजे सर्वात घातक आहे असं आपण म्हणू शकतो. पोलिओसाठी अशी काही पर्टिक्युलरली औषध नाही, परंतु यामध्ये जी लस आहे, साल्क आणि सॅबिनची लस आपण यावर घेत असतो. यावर आधारित एमपीएससीने प्रश्न विचारलेला आहे. त्या प्रश्न तुमच्यासाठी आहे. पोलिओवर जी काही लस आहे ते साल्कची लस आहे किंवा सॅबिनची लस आहे, यापैकी कुठली लस तोंडावाटे घेण्यात येते आणि कुठली लस इंजेक्शनच्या मार्फत घेण्यात येते? म्हणजेच काय असते, ओरल पोलिओ व्हॅक्सिन आहे किंवा आपण म्हणतो इन इनॅक्टिव्हेटेड पोलिओ व्हॅक्सिन आहे. दोन व्हॅक्सिन असतात. आता जे ओरल पोलिओ व्हॅक्सिन असते ते तोंडाद्वारे घेता घेण्यात येते आणि जी काही आहे इनॅक्टिव्हेटेड पोलिओ व्हॅक्सिन आहे ती इंजेक्शनच्या स्वरूपात घेण्यात येते, ज्यामध्ये मृत व्हायरस वापरला जातो. काही गोष्टी लक्षात ठेवा, जेव्हा ओरल पोलिओ व्हॅक्सिन आपण वापरतो तेव्हा त्यामध्ये जिवंत व्हायरस वापरला जातो व्हॅक्सिनच्या स्वरूपात आणि जेव्हा आपण इनॅक्टिव्हेटेड पोलिओ व्हॅक्सिन जी आहे इंजेक्शनच्या स्वरूपात घेत असतो त्यामध्ये मृत व्हायरस वापरला जात असतो. त्या प्रकारे हा प्रश्न आपण अनालिसिस केला. अशाच प्रकारे आपण प्रश्न अनालिसिस करत असतो. अधिक माहितीसाठी तुम्ही आपला टेलिग्राम जॉईन करू शकता. स्पर्धा विश्व ऑफिशियल या नावाने आहे. धन्यवाद.